अर्जुन शरण आल्यावर आता श्रीकृष्ण त्याला पहिलं अमरत्वाचं ज्ञान देतात. हे ज्ञान आहे आत्म्याच्या शाश्वत सत्याचं, जे ना जन्मतो ना मरतो. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तू ज्यांच्यासाठी शोक करतोस त्यांच्यासाठी शोक करणं योग्य नाही. ज्ञानी लोक मृत किंवा जिवंत कोणासाठीही शोक करत नाहीत. ही आहे कृष्णाची पहिली शिकवण. शोक ही अज्ञानाची खूण आहे. न त्वेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयं ततः परम. असं कधी झालं नाही की मी नव्हतो किंवा तू नव्हतास किंवा हे सर्व राजे नव्हते, आणि असंही होणार नाही की आपण भविष्यात नसू. कृष्ण स्पष्ट सांगतात, आत्मा अनादी आहे आणि अनंत काळपर्यंत अस्तित्वात राहतो. देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यती. जसं शरीरात बालपण, तरुणपण, वृद्धपण येतं, तसं मृत्यूनंतर आत्मा दुसरं शरीर धारण करतो. ज्ञानी या बदलाने भ्रमित होत नाही. आता कृष्ण अर्जुनाला दाखवतोय, मृत्यू ही शेवट नाही, ती फक्त एक अवस्था आहे. पुढच्या भागात श्रीकृष्ण उलगडतात मृत्यूच्या पलीकडचं सत्य. फॉलो करा Bhagavad Gita Shorts. जय श्रीकृष्ण.